नमस्कार मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण समस्यावर उपायावरती यावरती व्हिडिओ केला होता की आपण त्यामध्ये सांगितलं होतं की जी काय आपल्याला समस्या असतील त्या कमेंट करा. तर एक कमेंट आलेली आहे मनोज यादव सरांची. त्यांची कमेंट आहे की सर, एकदा आपण कोणती पण लस दिली तर पुन्हा किती महिन्यांनी दिली पाहिजे, म्हणजे लस ही किती किती दिवसांनी दिली पाहिजे, तर त्याचा आपण आज शेड्यूल सांगणार आहे. पण गावरान कोंबडी पालनामध्ये महत्त्वाच्या पहिल्या महिन्यात चार लसी देत असतो. त्याचा दिवस असतो पहिला. पहिल्या दिवशी पिल्लांना मॅरेक वॅक्सिन दिले जाते, त्यामुळे ट्यूमर डिसीजपासून संरक्षण होतं. ही लस एकदाच द्यायची असते पहिल्या दिवशी. दुसरी लस आहे ते लासोटा लस, तो फर्स्ट डोस असतो. सात दिवसांच्या पिल्लांसाठी लासोटा वॅक्सिन दिले जाते. ती उजव्या डोळ्यातून एक ड्रॉप टाकायचा आहे किंवा आपण पिल्लांच्या नाकावाटे किंवा पाण्यातून देऊ शकतो. थोडे पिल्लं असतील तर पिल्लांच्या उजव्या डोळ्यातून, जास्त पिल्लं असतील हजार पक्षी दीड हजार पक्षी तर त्याला आपण पाण्यातून देऊ शकतो. ही पहिली आणि मुख्य लस आहे, तर ही देणं गरजेचंच आहे. दुसरी आहे गंबोरो. गंबोरो लस ही चौदा दिवसाच्या पिल्लांसाठी दिली जाते. ते आपण पाण्यातून दिले तरी चालते. त्यामध्ये काय होतं तर आतड्यांचा I B D virus रोखला जातो आणि हे गावरान पिल्लांसाठी खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि जे भविष्यात रोग होणार आहेत ते होत नाहीत. त्यानंतर आपण पिल्लं एकवीस दिवसाचे झाल्यानंतर गंबोरो बूस्टर हा दुसरा डोस देतो. हा पाण्यातूनच द्यायचा असतोय. या लसीमुळे रोगांपासून संरक्षण होते व प्रतिकारक शक्ती वाढल्यामुळे पिल्लांची. अशा पद्धतीने आपण एका महिन्यात एक, सात, चौदा, एकवीस या दिवसात लस देतो. ह्या महत्त्वाच्या लसी आहेत. या महत्त्वाच्या चार लसी करणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे पिल्लांची आपल्या वाढीसही मदत होतात आणि रोगप्रतिकारक शक्तीही वाढते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.